मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. माझी शिष्यमंडळी कुठेही नाही. मी स्वतःच कार्यरत असतो. माझे प्रसारण, माझं मार्गदर्शन आपणाला आवडत असेल तर आपण इतर इष्टमित्र, नातेवाईक, इतरांना शेअर करा, जेणेकरून त्यांच्या समस्या सुटतील. त्यांच्या समस्या सुटल्या की आपल्याला पुण्याचा प्राप्त होईल, पुण्य प्राप्त होईल आणि मला समाधान मिळेल. खरं अर्थाने हे जे प्रसारण आहे, मी हे जे मार्गदर्शन करतो आहो, हा ज्योतिषशास्त्राचा महाकुंभच आहे. कळत न कळत आपल्याला याच्यातून पुण्यप्राप्ती होत असते, माहिती मिळत असते, मार्गदर्शन मिळत असते आणि मला तुमचा सहवास मिळत असतो. काही जण प्रत्यक्ष मोबाईलवर बोलतात, काही जण प्रत्यक्ष भेटीला पण येतात. आज सकाळी सात वाजल्यापासून तर रात्रीचे नऊ वाजल्यापासून अधूनमधून मोबाईल येत होते. जो मी काल व्हिडिओ प्रसारित केला महाशिवरात्रीचा, त्याच्याविषयी अनेकांनी माझं कौतुक केलं. म्हणे एवढं प्राचीन तुम्ही माहिती आम्हाला दिली, फार जगावर तुमचे उपकार झालेले आहे. खऱ्या अर्थाने हे माझे उपकार नाही, माझ्या पत्नीने जे स्मरणार्थ लिहून ठेवलेलं होतं आणि काशी क्षेत्री तिला प्रगाढ पंडितांनी ती देण दिली होती आणि ती मला अवगत झाली होती आणि म्हणूनच तिच्याच आज्ञेने हे मी तुम्हाला कालचं प्रसारण केलं. लवकर विवाह व्हावा म्हणून, संतती व्हावी म्हणून, आरोग्याचा लाभ मिळावा म्हणून, सर्व समस्याचं निवारण व्हावं म्हणून, लक्ष्मी प्राप्त व्हावी म्हणून आणि जे आपल्या मृत्यूस कारणीभूत आहे त्यांना शासन व्हावं म्हणून हा मोठा भाग त्याच्यामध्ये आहे. कारण की काय, वर्तमान स्थितीमध्ये जेवढं जग पुढे जात आहे तेवढे काही तथाकथित आजही राक्षस जिवंत असल्याचं दिसून येत आहे.
आणि पैशाची हाव त्यांची संपत नाही आणि त्याच्यामुळे मृत्यूस कारणीभूत अनेक घटनामध्ये आपल्याला दिसतात. त्याच घटनेच्या माझ्या पत्नीचा अंत झाला, निधन झालं. मला खूप दुःख होत आहे, मी एकाकी झालो आहे. एकाकी असण्याला मला फार त्रास आणि कष्ट सहन करावे लागत आहे. मानसिक स्थितीतलाही सामोरं जावं लागतं आहे. तिला मी वचन दिले असल्याकारणाने मी सेवेचं कार्य अखंड चालू ठेवलेलं आहे, परंतु याच्यापेक्षा ते अधिक जोमानं झालं असतं, उत्साहात झालं असतं. आणि या परिस्थितीला जी मंडळी जबाबदार आहे, कर्मगती हिशोब केल्याशिवाय त्यांचा राहणार नाही. असो, मला सकाळी जे सातपासून नऊ वाजेपर्यंत आले, म्हणे त्यांनी सांगितलं की लक्ष्मीप्राप्ती हे तर बरोबर आहे, परंतु दरिद्रता निवारण झाली पाहिजे. आता तुम्ही मी हजारोमध्ये खेळणारे लोक, आपण दोन चार पाच लाख कोणाजवळ असले म्हणजे काही मोठे आहे असं काही नाही. जमिनीचा तुकडाही घरी खर खरेदी करता येत नाही, प्लाटही घेता येत नाही, फ्लॅटही मिळत नाही, घराचं रंगकाम पण होत नाही आणि एखादं ऑपरेशन पण होत नाही. म्हणजे काही लखपती म्हटलं आपण त्यावेळेला, पण आता लखपती म्हणजे दरिद्रपतीच म्हणायला हवं, कारण पैशाची किंमत फार थोडी झालेली आहे आणि वस्तूचे भाव वाढलेले आहे. असो, आपल्याला मात्र आराधनाशिवाय काही उपाय नाही. शिव अशी देव देवता आहे, महादेव अशी देवता आहे की चटकन प्रसिद्ध होणारी, चटकन आपल्याला भावणारी आणि चटकन फल देणारी अशी आहे. प्रसन्न पण होते. म्हणून याच्यामध्ये काही आपल्याला सापडते का मी हे पाहण्याचा प्रयत्न केला, परंतु मी पुष्कळसं ग्रंथसामुग्री झांबळली, पाहिली, बघितली, पण मला काही दिसले नाही. मग शेवटी दहा वाजले, निद्राधीन होण्याची वेळ आली, थकून गेलो होतो. परत उठलो, स्नान केलं. माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई यांना पुष्पहार घातला, धूप लावली, अगरबत्ती लावली, दीपक लावला आणि नतमस्तक होऊन काही सांगितलं, देवी आता तू काहीतरी नवीन मार्ग दाखव. कारण की आता पावे तो आपण शिव महादेवाचं, लक्ष्मीचं संबंधित उपासना आराधना फार थोडी आहे, परंतु हा नवीन विषय ज्या वेळेला आला त्यावेळेला मी नमस्कार करून झोपी जाण्याचा प्रयत्न करत असताना उठलो आणि कपाट उघडलं तर समोरच दारिद्र्य दहन शिवस्तोत्रम मला अवगत झालं. माझी पत्नी स्वर्गीय होऊनही ती किती आपल्या उपयोगी पडते, जनतेच्या उपयोगी पडते, समाजाच्या उपयोगी पडते आहे, हे साक्षात तिचं देवीचं रूप आहे. कारण दीपक लावला, अगरबत्ती लावली, धूप लावली, फुलमाळा घातली, विनंती केली, नमस्कार केला आणि मला हे दारिद्र्य दहन शिवस्तोत्रम लिखित स्वरूपात अवगत झालं. आता हे आपल्याला सूर्योदयापासून तर रात्री एक वाजेपावतर त्या दिवशी मकर रास आणि कुंभराशीचा पुढचा टप्पा असल्याकारणाने आपल्याला अकरा वेळा म्हणायचं आहे. सतत अकरा वेळा नाही म्हणायचं, मधून मधून. आता मी हे इथे बोलून दाखवणार आहे. तुम्हाला हे लिहून मोबाईलच्याद्वारे काही करता आलं, लिहिता आलं तर लिहून घ्या आणि तुम्ही स्वतः म्हणा, नाहीतर मग हीच व्हिडिओची प्र टीप आपण पुन्हा पुन्हा वाजव वाजवू शकतात, ऐकू शकतात. प्रत्येक वेळेला मात्र महादेवाचं पूजन केल्यानंतरच हे आपल्याला म्हणायचं आहे किंवा हा व्हिडिओ प्रसारित करायचा आहे. सकाळी सूर्योदयापासून सात वाजेपासूनही म्हटलं तरी चालेल, तर रात्री एक वाजेच्या पावतर. काही तुम्हाला उद्योग असतील, व्यवसाय असेल, नोकरी असेल, तो कालावधी सोडून द्यायचा आणि नंतर मगच्या कालावधीत अकरा वेळेला पूर्ण करून घ्यायचं. दारिद्र्य दहन शिवस्तोत्रम. विश्वेश्वराय नरकार्णवतरणाय कर्णामृताय शशिशेखर धारणाय कर्पूरकांती धवलाय जटाधराय दारिद्र्य दुःखदहनाय नमः शिवाय. गिरिप्रियाय रजनीशकलाधराय कालांतकाय भुजंगधीपकंकणाय गंगाधराय गजराज विमर्दनाय दारिद्र्य दुःख दहनाय नमाय शिवाय. भक्तप्रियाय भवरोग भयापहाय उग्राय दुर्गभव सागर तारणाय ज्योतिर्याम गुणानाम सुरनृत्यकाय दारिद्र्य दुःख दहनाय नमाय शिवाय.
चर्मांबराय शवभस्म विलेपनाय भालेक्षणाय मणिकुंडमंडिताय मंजीरपादयुगलाय जटाधराय दारिद्र्य दुःखदहनाय नमाय शिवाय. पद्मनाय फणिराजविभूषिताय हेमांशुकाय भुवनत्र यमपिंडाय आनंदभूमिवरदाय तमोमयाय दारिद्र्य दुःखदहनाय नमः शिवाय. भानुप्रियाय भवसागरतारणाय कालांतकाय कमलारामपूजिताय नेत्रत्रयाय शुभलक्षण ललिताक्ष दारिद्र्य दुःख दहनाय नमाय शिवाय. रामप्रियाय रघुनाथ वरप्रदाय नानाप्रियाय नरकर्णाय वतरणाय पुण्येषु पुण्यभरिताय सुरचिताय दारिद्र्य दुःखदहनाय नमाय शिवाय. मुक्तेश्वराय फलदाय गणेश्वराय गीतप्रियाय वृक्षेश्वरवाहनाय मार्तंग धर्मसनाय महेश्वराय दारिद्र्य दुःख दहनाय नमः शिवाय. वशिष्ठेयकृत स्तोत्र सर्वरोग निवारणाय सर्वसंपर्क शीघ्र पुत्रपौत्रादि वर्धनम त्रिसन्य च पठेतिश्च श्री ही स्वर्गमपायुताय दुःखदा दयानाय नमाय शिवाय दुःखदहनाय नमाय शिवाय. असं हे शिवस्तोत्र दारिद्र्य दहनाचं आहे. हळूवारपणे आपण म्हणून म्हणावं, जसं तुम्हाला जमेल तसं. हा व्हिडिओ तुम्ही केला तरी चालेल. काही शब्दाची हेरफेर झालं तरी क्षम्य असते. मंत्रजापामध्ये तसा शब्द उच्चारण असते असं नाही, कारण उच्चारण हे श्रद्धेनं केलेलं असलं तर त्यातील कृत्य जे चुकीचंही असलं तरी ते क्षम्य ठरते आणि फलदायी ठरते. असो, आजच्या कार्याचं समापन करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांनी जो आपल्याला ठेवा लिहून ठेवलेला आहे आणि अजूनही अवगत जे होत राहील ते मी आपणापुढे सादर करणार आहे. महादेवाशी ही देवता आहे, ही दोन स्वरूपात कार्यरत असते. ही एक संसारी आहे आणि एक ही स्मशानभूमीची आहे. स्मशानभूमीची ही वैराग्याची आहे आणि संसारी ही लाभदायक सर्वांसाठी आहे.
महादेवाची पहिली पत्नी, शंकराची पहिली पत्नी, दक्षराजाची पुत्री सती ही होती आणि सतीपासून तुमचा आपला सर्वांचा जन्म झालेला आहे. परंतु सतीने यज्ञामध्ये अग्निडाह घेतला आणि तिचा पुनर्जन्म झाला तर तो हिमालय पुत्री म्हणून पार्वतीय सती शंकराय. आपण हा शब्द काही फारसा प्रचलित झालेला नाही, परंतु शंकर पार्वती, पार्वती शंकर हा शब्द पुढे रूढ झालेला आहे. आणि आपण जर पाहायला गेले तर सतीला जे पहिलं स्थान होतं ते भव्य दिव्य स्थानच आहे. आणि माता कामाख्य आसाम गुवाहाटीमध्ये जी आहे देवी, ती सतीचं रूप आहे. एक्कावन्न ठिकाणी तिचे शरीराचे अंग विखुरले गेलेले आहे आणि ती शक्तिपीठं आजही अस्तित्वात आहे. काही शक्तिपीठं कुठे आहे, काय आहे हे अनाकलनीय राहिलेलं आहे. शासनाने त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न, पंडित शास्त्री यांनी त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न आणि एक्कावन्न बावन्न जे काही त्रेपन्न आहे शक्तिपीठ ते ऊर्जितावस्थेत आणण्याचं काम भारतीय संस्कृतीला मोठं करण्याचं सहाय्य करण्यात कारणीभूत होईल. कारण हे शक्तिपीठ जे आहे हे खऱ्या अर्थाने शक्तिपीठ हे दैवकोटीतले आहे आणि प्रत्यक्ष पार्वती मातेचे शरीर अंगभूत आहे, याला महत्त्व आहे. कुठलंही रामाची मूर्ती बसवली, महादेवाची पिंड बसवली, कृष्णाची बसवली, दत्ताची बसवली, हे मूर्ती रूपात ईश्वर रूप आहे, परंतु इथे प्रत्यक्ष अंगरूपात आहे, हे महत्त्वाचं आहे. माता कामाख्या देवी, मी तिथे साडेचार वर्ष आम्ही दोघं जण होतो आणि तिथूनच मी विद्या शिकलो ज्योतिषशास्त्राची. आज त्या ठिकाणी जे पहिलं आम्ही पाहिलं ब बघितलं होतं पंच्याहत्तर साली, ते आज तिथे राहिलेलं नाही. शासनाचा शिरकाव तिथे होतो आहे. काशी विश्वनाथला झाला, अयोध्येला झाला, दक्षिण भारतात अनेक ठिकाणी झालेला आहे. त्याचप्रमाणे त्यामुळे जी काही साधुसंत नागासंत जी होती ती त्या स्थानापासून दूर निघून गेलेली आहे. कारण धर्मशास्त्राचं कारणाचं जे आहे ते धर्मशास्त्राच्या कारणामध्ये व्यवहार हा होत नसतो. पूजन, अर्चन, प्रार्थना, आरती, जपजाप्य याला महत्त्व दिलं जाते.
आणि म्हणून ते त्यापासून दूर निघून गेलेले आहे. सूर्योदयापासून तर रात्री बारा पावतर मंत्र चालत असतात आणि रात्री बारा ते सकाळी सूर्यापावतर तंत्रविद्या चालत असते, ज्याला अघोरी विद्या म्हटलं जाते. आजही ते सुरू आहे, नाही असं नाही. आता पुढे कितपत सुरू राहील, काय राहील याविषयी शंका घेण्याचं कारणच नाही आहे. कारण तिथले जे आहे नागा संत मंडळी लाखोने आहे आणि त्याच्यामध्ये नागा संत होण्यासाठी नंबर लागलेले, क्रम लागलेले आहे. हे पण आश्चर्यकारक आहे. वैराग्याचं जीवन जगणं फार कठीण असते, परंतु पुष्कळशी तरुण मंडळी त्यात सामील होत आहे आणि नागा धर्म स्वीकारत आहे, नागा व्रत स्वीकारत आहे, नागा आचरण स्वीकार स्वीकारत आहे, नागा संस्कृती स्वीकारत आहे, नागा वैभव जे आहे ते आत्मसात करीत आहे आनंदाची, आणि हे शास्त्राच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण आहे, ठरणार आहे. असं हे माता कामाख्या देवीचं अद्वितीय असं स्थान आहे. आजही तिला मासिक पाळी आहे. मासिक पाळीचं स्तोत्र जून जुलैमध्ये मोठ्या प्रमाणावर असते आणि मासिक पाळी तिथे अशुभ मानली जात नाही. माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई यांच्या पिरियडमध्ये त्यांनी अनेकदा प्रत्यक्ष भूमिगत असलेली माता कामाख्या देवीचे पूजन अर्चन केलेले आहे आणि म्हणूनच ती सौभाग्यवती गेली आणि म्हणूनच ती दैवी कुटीत गेलेली आहे. अनेक महात्म्यांनी तसं निवेदन माझ्याकडे केलं. शिरपूर जैन परिहार परिवार त्यांचं नित्यनियमाने पूजन करीत आहे. स्टेटसवर, फेसबुकवर, व्हॉट्सअपवर मी ते तुम्हाला दाखवलं पण आहे. आणि त्यांनी जे काही लेखन सामुग्री मला दिली, माझी ती गुरु होती, तीच मी तुम्हाला हे सांगितलेलं आहे. आजचं दारिद्र्य दहन शिवस्तोत्रम जे आहे ते तिचंच आहे. तिने ते लिहून ठेवलं होतं. तिला ते माता कामाख्याच्या ठिकाणी असलेले शंकराचार्यांनी ते दिलेलं आहे. त्याच्यामध्ये टीप आहे.
पहा, मनुष्य स्वर्गारोहण झालं, स्वर्गीय झालेलं, त्याच्यानंतरही समाजाला किती उपयोगात पडत आहे ती. मलाही भूषणावं आहे आणि तुम्हाला पण आहे. याच्यामुळे आपल्या घरामध्ये जे काही संपत्ती कमी आहे, काही आहे, विपुलता त्याची यावी, लक्ष्मी स्थिर राहावी, लक्ष्मीचं आगमन व्हावं, लक्ष्मी आनंदित राहावी, लक्ष्मीचं आपण स्वागत करावं आणि धनधान्य संपूर्ण जे काही आपल्या इच्छा मनोकामना संपत्तीविषयी असेल, धनाविषयी असेल, लक्ष्मीविषयी असेल, त्या पूर्ण व्हाव्यात, रोजगार मिळावा, नोकरी मिळावी, इतर सा माध्यमातून शेतकऱ्यांना पण त्यांना लक्ष्मी प्राप्त व्हावी, मजुरांना पण लक्ष्मी प्राप्त व्हावी, सर्व जाती धर्मीय असो त्यांना लक्ष्मी प्राप्ती व्हावी, यथेच्छ संपत्ती प्राप्त व्हावी. म्हणून दारिद्र्य दहन शिवस्तोत्रम आपल्याला आज अवगत झालेलं आहे, तेच मी तुमच्यापुढे सादर केलेलं आहे. सकाळी सूर्योदयापासून सात वाजल्यापासून म्हटलं तरी चालेल, तर रात्री अकरापर्यंत आपल्याला ह्या अकरा वेळा म्हणायचं आहे. किंवा हा जो मी व्हिडिओ दाखवलेला हा व्हिडिओ आपण लावला तरी चालेल. ज्यांना नोकरीवर जायचं आहे, ज्यांना नव उद्योगावर जायचं आहे, त्यांनी म्हणजे त्यांच्या वेळेनुसार अकरा वेळा लावून घ्यायचं आहे. महादेवाच्या लिंगाची पूजन अर्चन केल्यावर मग नंतर हे म्हणायचं आहे. एक साक सारखा अकरा वेळा म्हणू नका, लावू नका, थोडं अंतर ठेवा, पाच मिनिटाचं अंतर असलं तरी भरपूर आहे, पण आपल्याला हे करायचं आहे. आणि हेचा अनुभव मात्र मला कळवा. तुमच्या अनुभवाने माझा उत्साह वाढणार आहे. मी एकाकी झालेलो आहे, माझी पत्नीसोबत नाही, मला सहकार्य कुणाचंही नाही, तुमचंच सहकार्य आहे, ते शब्दरूपानं मला अमृतरूप ठरणार आहे. माझा उत्साह तुमच्या शब्दरूपी, तुमच्या मोबाईलने, तुमच्या लिखित रूप स्वरूपाने मला मिळणार आहे. तुमचं लिखित असलं आणि त्याच्यावर पासपोर्टचा फोटो आणि तुमचा मोबाईल नंबर आणि तुमचं मनोगत जर मला विस्तृत स्वरूपात दिलं तर अधिक चांगलं होईल, मला उत्साह येईल, पुढचे व्हिडिओ करण्यालाही उत्साह येईल, माझं मन लागेल. आणि हे काम मात्र तुमचं आहे. मी माझ्या परीने प्रयत्न करतो आहे. मला माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई उत्साह देत आहे, माझी गुरु स्वर्गीय सौ निर्मलाबाई मला सहाय्य करीतच आहे, पण आपलं सहाय्य पण मला हवं आहे. असो, आजच्या कार्याला इथेच विराम देऊया. माझे मार्गदर्शन आपल्याला आवडत असेल तर आपण इतरांना शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा, नातेवाईकांना करा, मित्रपरिवारांना करा, समाजाला करा. आणि जाहीररित्या जर तुम्ही केलं, तुमची एका गल्लीमधली, एका मोहल्ल्यामधली, एखाद्या तुमचं फ्लॅटमध्ये जर हे सार्वजनिक केलं तर या सार्वजनिक स्वरूपाचा उत्साह अधिक येणार आहे. कारण लक्षात घ्या, माझा सांगण्याचा उद्देश काय आहे, कारण महाशिवरात्र ही सार्वजनिक उत्सव करण्याची आहे, म्हणून हा व्हिडिओ सार्वजनिक करण्याचा आहे. तो याच्या अगोदर कालचा दिला तो पण सार्वजनिकरित्या ऐकल्यास तर तुम्हाला फलप्राप्ती लवकर होईल, सर्वांना होईल. कारण सामूहिक वाचन, सामूहिक कथा कीर्तन, सामूहिक प्रवचन, सामूहिक मंदिरात जाणं, सामूहिक घरातील सर्व सदस्य, पण हे सर्व करत असताना एक लक्षात दंडक पाळा, आईवडिलांचे नमस्कार करा आणि मगच हे कार्य सुरू करा. आई वडील नसतील तर त्यांच्या फोटोजवळ करा, फोटो अवश्य लावा, फोटो सर्व दिशेला लावा, सर्वांना दिसेल असे लावा, देवघरातसुद्धा लावा. जिवंत असतील तरी लावा. आपण आपले शाळेतले फोटो लावतोच, स्पर्धा परीक्षेचे फोटो लावतोच, <clears throat> नेते मंडळीचे गल्लोगल्ली पोस्टर लागतात, <clears throat> अनेकांचे पुतळे आपण पाहतो. मग साक्षात आपले आईवडीलच आहे. आणि पृथ्वी ही दिशाही नाही हे लक्षात घ्या. पृथ्वी स्वतःच्या अक्षाभोवती फिरते आणि मग सूर्याभोवती फिरते, म्हणून पृथ्वीला दिशा नाही. पृथ्वीला दोनच आहे, एक आकाश आणि एक पाताळ, बाकी तिसरं नाही. म्हणून तू कुठल्याही दिशेला आपण ती लावा, परंतु आईवडिलांची फोटो ही मोठ्या प्रमाणात लावा. दिवंगत झाले असेल, स्वर्गवासी झाले असेल तर त्यांच्या जन्मवारी, त्यांच्या स्वर्गाच्या दिवशी वारी पुष्पमाळा घाला, स्वच्छ ठेवा, दिवा लावा, अगरबत्ती लावा, धूप लावा, नमस्कार करा. आजच्या कार्याचं समापन करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया. आजचं कार्य जे आहे आपल्याला दारिद्र्य दहन शिवस्तोत्रम हे तिच्यामुळेच अवगत झालं, म्हणूनच माझी पत्नी म्हणजेच माझी गुरुवर्य सौ निर्मलाबाई बोरकर स्वर्गीय झालेले आहे, त्यांना अभिवादन करतो आणि आजच्या कार्याचं समापन करतो.